बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा संशयित मास्टरमाइंड म्हणून वाल्मीक कराड यांचे नाव समोर आले आहे. विरोधकांनी देखील वाल्मीक कराडच्या अटकेची मागणी केली होती. मागील 22 दिवसानंतर वाल्मीक कराडने सीआयडीसमोर शरणागतीसुद्धा पत्करलेली. कधीकाळी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा घरगडी असणारा वाल्मीक कराड हा परळी आणि बीडमधील महत्त्वाचा सत्ताकेंद्र झाला होता. गेल्या काही दिवसात वाल्मीक कराड आणि त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावे कोट्यवधींची संपत्ती असल्याची माहिती समोर आली होती. बीडसह पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये कराडची कोट्यवधींची संपत्ती आढळली. या संपत्तीचे आकडे डोके चक्रावणारे होते. वाल्मीक कराडने बीड जिल्ह्यात दहशतीच्या जोरावर मोठं आर्थिक साम्राज्य उभं केलं. मात्र याच साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी एसआयटी पथक आता तयारीला लागलेलं आहे. एसआयटीने वाल्मीक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी न्यायालयासमोर अर्ज दाखल केला आहे. वाल्मीक कराडची नेमकी संपत्ती किती हे आपण आता सविस्तरच पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये काळीवाडीत पत्नी मंजली आणि वाल्मिकच्या नावे 4 BHK flat आहेत. या फ्लॅटची किंमत अंदाजे 3.25 कोटी आहे. वाकडमध्ये 2 BHK flat असून त्याची अंदाजे किंमत 1 कोटी आहे. वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत 2 ऑफिस स्पेस आहेत. अंदाजे 12 कोटी रुपये इतकी याची किंमत आहे. दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यातील हडपसरमधील एमनोरा टाउनशिपमध्ये 2 फ्लॅट आहेत, ज्याची अंदाजे किंमत 3 कोटी रुपये आहे. याशिवाय बीड जिल्ह्यातील सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडे यांच्या नावावर 50 एकर जमीन आहे. तसेच सिमरी पारगाव गावात मनीष नरोडे यांच्या नावावर 10 ते 12 एकर जमीन आहे. सिमरी पारगावमध्येच योगेश काकडे यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. आता वाल्मीक कराडच्या या सर्व संपत्तीवर टाच येणार आहे. मात्र ही संपत्ती वाल्मिकच्या नावी असले तरीही त्यात आकाच्या आकाचाही हिस्सा असल्याचा गंभीर आरोप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. तर वाल्मीक कराडला धनंजय मुंडेंचे सर्व काळे धंदे माहीत असल्यामुळे धनंजय मुंडे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असं अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे.
दरम्यान वाल्मिक कराडच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई होत असली तरीही विरोधकांना कारवाईबाबत शंका आहे. यापूर्वी अनेकांच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई झाली, पण तीच माणसं सत्तेत आल्यामुळे पुढे काय झालं असा सवालसुद्धा विरोधकांनी विचारलेला आहे.